मैं फिक्र को धुएं में उडाता चला गया, हे गाणं तुम्ही ऐकलं असणार आहे. हे गाणं ऐकायला जरी भारी असलं तरी आजकालच्या तरुण पिढीनं ते जास्तच मनावर घेतलेलं दिसतंय. नुकत्याच युनिव्हर्सिटी कॉलेज लंडन या महाविद्यालयातील संशोधकांनी ब्रिटिश डॉक्टर स्टडी आणि the million woman study यांच्या मदतीने डॉक्टर सारा जॅक्सन तंबाखू आणि मद्यर्काच्या परिणामाचा अभ्यास करतात. त्यांच्या अभ्यासात असं समोर आलं आहे की smoking केल्याने स्मोकर्सच्या फक्त आतड्यांनाच नाही तर आयुष्यालाही धोका निर्माण होऊ शकतो. मित्रांनो, पुरुषांच्या आणि महिलांच्या बाबतीत जर कधी विचार करायचा झाला तर एका सिगारेटचा त्यांच्या शरीरावर काय परिणाम होतो आणि महिलांच्या तुलनेत किंवा पुरुषांच्या तुलनेत कुणाची संख्या सिगारेट ओढण्यामध्ये जास्त आहे, याचा फुफ्फुसांच्या आजारावर काय परिणाम होतो तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ऋतुजा, Oneindia Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, सिगारेट प्यायल्याने सिगारेट ओढणाऱ्याला तर धोका असतोच, पण त्याच्या आजूबाजूला असणाऱ्या व्यक्तींनाही सिगारेटच्या धुराने देखील फुफ्फुसाचा त्रास होतो. यामुळे अनेक देशात स्मोकरसाठी कडक कायदे करण्यात आले आहेत. स्मोकिंगमुळे होणाऱ्या गंभीर आजारामुळे कोणकोणत्या देशात काय बंधनं लावण्यात आली आहे आणि भारतात सिगारेट ओढणाऱ्यांची संख्या किती आहे आणि त्याचा नेमका काय त्रास होतो ते आपण पाहू. या संशोधनानुसार एक सिगारेट पुरुषाच्या आणि महिलाच्या आयुष्यांवर कसा परिणाम करते हे देखील समोर आलंय. तर सिगारेट ओढणाऱ्यांच्या यादीत पुरुषांपेक्षा महिलांचं प्रमाण वाढल्याचं समोर येत आहे. मित्रांनो, हा अभ्यास सांगतो की एक सिगारेट ओढल्याने पुरुषाच्या आयुष्यातील 17 मिनिटं कमी होतात, तर महिलांच्या आयुष्याची 22 मिनिटं कमी करण्याची ताकद सिगारेटमध्ये असते. तर 20 सिगारेट असलेलं एक पाकिट आयुष्याचे 7 तास हिरावून घेतं. सिगारेटमुळे शरीरावर जे परिणाम होतात त्यात ओठ काळे पडून सुकतात, प्रजनन क्षमता देखील कमी होते, फुफ्फुसांवर देखील याचा परिणाम होतो. सिगारेट ओढल्याने आयुष्याचा 10 ते 15 वर्षाचा कालावधी सहज कमी होऊ शकतो. मित्रांनो, श्वसन संस्थेवर धूम्रपानाचा काय परिणाम होतो, तंबाखूच्या धुराने श्वसन संस्थेवर होणारे परिणाम काय आहे ते आपण पाहूया. श्वसन नलिका आणि स्वरयंत्र म्हणजेच व्हॉइस बॉक्स मध्ये जळजळ होणं, फुफ्फुसांच्या वायुमार्गांना सूज आणि अरुंदपणा आणि फुफ्फुसांच्या मार्गामध्ये जास्त क्लेमामुळे फुफ्फुसांचे कार्य कमी होणं आणि श्वास घेण्यास त्रास होणं, फुफ्फुसांच्या शुद्धीकरण प्रणालीमध्ये बिघाड तयार होणं, ज्यामुळे विषारी पदार्थ जमा होतात, ज्यामध्ये फुफ्फुसांमध्ये जळजळ होते आणि फुफ्फुसांचं नुकसान होतं. फुफ्फुसांच्या संसर्गाचा धोका वाढतो आणि खोकला, घरघर यासारखी लक्षणं दिसून येतात. फुफ्फुसांच्या हवेच्या पिशव्यांचे कायमचं नुकसान होऊन जातं आणि रक्ताभिसरण प्रणालीवर धूम्रपानाचे दुष्परिणाम व्हायला लागते. आयुष्यभर धूम्रपान करणाऱ्या व्यक्तीचा प्राण देखील जाऊ शकतो. नेमकं कोणते आजार होऊ शकतात पाहू.
फुफ्फुस, तोंड, नाक, स्वरयंत्र, जीभ, नाकाचं सायनस, अन्ननलिका, घसा, स्वादुपिंड, अस्थिमज्जा, मूत्रपिंड, गर्भाशय, ग्रीवा, अंडाशय, मूत्रमार्ग, यकृत, मूत्राशय, आतडी आणि पोटाचा कर्करोग. फुफ्फुसांचे आजार जसे की हृदयरोग आणि स्ट्रोक, पचन संस्थेवर अल्सर, ऑस्टिओपोरोसिस आणि हिप फ्रॅक्चर, पाय आणि हातांमध्ये रक्त परिसंचरण बिघडणं ज्यामुळे वेदना होऊ शकतात आणि गंभीर प्रकरणांमध्ये गँग्रीन आणि अंगच्छेदन होऊ शकतं. टाईप 2 चा मधुमेह सुद्धा होऊ शकतो आणि सांधिवात देखील होऊ शकतो. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी Oneindia Marathi च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.